सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरात शनिवारी 21 डिसेंबर रोजी सकाळी 12 वाजता एक अतिशय विचित्र घटना घडणार आहे. कोणाचाही अपमान करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, शनिवारी 21 डिसेंबर कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही देखील सिंह राशीचे व्यक्ती असाल तर यावेळी तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण आता तुमच्या आयुष्यात असेच काही घडणार आहे. अशीच काही विचित्र घटना घडणार आहे जी जाणून घेतल्यानंतर तुम्हाला खात्री वाटेल. अस्वस्थ होण्यासाठी पण तुम्ही विचलित होण्याची गरज नाही, कारण अनेक वेळा अशा विचित्र घटना प्रत्येकाच्या आयुष्यात येत नाहीत. देवाची कृपा आता तुमच्या आयुष्यातही अशीच वेळ आली आहे ज्यावर तुमचा लगेच विश्वास बसणार नाही. खरे तर तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मामुळे आता सर्व देवी देवता तुम्हाला साथ देणार आहेत. त्या दैवी शक्तीमुळे तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे, असे चमत्कार घडणार आहेत की ऐकून सर्वांना आश्चर्य वाटेल. याशिवाय मागील जन्मांचे सत्कर्मही देणार आहेत. या जन्मात तुमचा शुभ परिणाम तुमच्या घरात असेल. हे सर्व कसे घडणार आहे याबद्दल कोणतीही नकारात्मकता काढून टाकली जाईल. कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येतात. कधी सुख तर कधी दुःख येतात. पण सुखाच्या दिवसात हिंमत हारता कामा नये. दुःखाच्या दिवसात कोणाचाही अपमान करू नये. तुमचा धीर कोणी वाढवू शकत नाही. देव तुमचा ऐकेल. अशा वेळी तुमच्या आयुष्यात असे काही क्षण येतील जे पाहून तुम्ही घाबरून जाल, पण तुम्ही केलेले चांगले काम तुम्हाला त्यापासून वाचवेल. हे त्रास आणि तुमच्या आजूबाजूला असलेली दैवी शक्ती तुमच्या संरक्षणात्मक कवच म्हणून काम करेल. तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्र असे योग तयार करत आहेत आणि त्यामुळे तुमचे नशीब बदलण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. गेल्या काही दिवसापासून तुमच्या घरात सकारात्मक घडामोडी घडत आहेत असे वाटले आहे. या सर्वांना तुम्ही एक एक करून धडा शिकवित आहात. तुमच्या जीवनात अशा विचित्र घटना घडणार आहेत ज्यांना पाहून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. फक्त भगवंताचे स्मरण करा, त्याच्या चरणी डोके टेकवा, त्याची उपासना करा. मग तुमच्या जीवनात येणारे असे मोठे शुभ योग तुमच्या जीवनाला स्वर्ग बनवायला थोडा वेळ लागणार नाही. तुम्हाला फक्त तुमचा संयम ठेवावा लागेल. येणाऱ्या काळात देव तुमची उपासना करेल. पाठासोबतच तुम्हाला साथ देणाऱ्या दैवी शक्तींची पूजा आणि आभारही मानावे लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्यावर असलेल्या दैवी शक्तींचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे काम करावे लागेल, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो.
आणि तुम्हाला तुमच्या जीवनात पूर्ण लाभ मिळत राहो. अपूर्ण माहिती घेतल्याने अशा चुका होतात की तुमचे कोणतेही काम बिघडायला लागते आणि तुम्ही विचार करू लागता की आम्ही अशी कोणती चूक केली की जीवनात सर्व काही चांगलेच वाईट होऊ लागते. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत काही महत्त्वाचे उपाय केले पाहिजे. असे करा जेणेकरून तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदेल, तुमचे जीवन आनंदी राहो. यासोबतच तुम्हाला अशा वेळी काही काम करणे टाळावे लागेल, जसे की अशा वेळी कोणालाही पैसे देऊ नका, कारण असे केल्याने तुमचे पैसे अडकून ते परत मिळण्यात अडचण येऊ शकते. कोणतीही मोठी गुंतवणूक करणे टाळावे. घाईघाईत केल्याने तुमचे मोठे नुकसान होऊ शकते आणि एकमेकांसोबत वेळ घालवण्याने तुम्ही एकमेकांच्या गोष्टी समजून घेऊ शकता. यावेळी तुम्हाला तुमच्या नोकरी, व्यवसायात किंवा कोणत्याही कामात खूप यश मिळेल, परंतु तुम्हाला तुमच्या आई-वडिलांचा आदर करणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही समस्या येणार नाही, तुम्हाला काहीही करावे लागणार नाही. येत्या 24 तासात तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे बदल पाहायला मिळतील ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सर्वत्र आनंद होईल. पाहिलेले स्वप्न तुमच्या घरामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने आनंद येऊ लागेल. घरातील प्रत्येक सदस्य जीवनात यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही उल्लेख केलेल्या गोष्टींची काळजी घेतली, तुमच्या कुटुंबात सुख शांती राखली, वडीलधाऱ्यांचा आदर केला तर तुमच्या जीवनात पूर्वीपेक्षा जास्त सुख समृद्धी येईल. कारण कोणत्याही देवता किंवा देवी एकाच ठिकाणी राहतात आणि त्याच व्यक्तीला मदत करतात. ज्याच्या मनात चांगले विचार आणि चांगले आचरण असेल किंवा ज्या घरामध्ये सर्व लोक एकत्र राहतात तेथे सुख शांती असते. म्हणून तुम्ही केलेले चांगले आचरणच तुमच्या जीवनात सुख समृद्धीकडे घेऊन जाईल. तसेच तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्याचे जीवन तुमच्या जीवनात यश आणि आनंदही येईल. घरात रोजचा दिवा लावावा, त्याच्या नावाने नैवेद्य दाखवावा. याशिवाय वागण्यात थोडा बदल करावा, रागावणे टाळावे, विनाकारण खोटे बोलू नये, गरजूंना मदत करावी. यातून तुम्ही दररोज तुमच्या घराजवळील कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊ शकता. दिवा लावावा, हनुमान चालीसा पठन करावी, मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरिबांना अन्न, कपडे किंवा इतर आवश्यक गोष्टी दान करा. हे आवश्यक नाही की तुम्ही तुमचे काम थांबवा आणि जितके पैसे खर्च कराल ते करा. तुम्ही तुमच्या जीवनात सुख समृद्धीचे कारण व्हाल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.
कोणाचाही अपमान करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, शनिवारी 21 डिसेंबर कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही देखील सिंह राशीचे व्यक्ती असाल तर यावेळी तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण आता तुमच्या आयुष्यात असेच काही घडणार आहे. अशीच काही विचित्र घटना घडणार आहे जी जाणून घेतल्यानंतर तुम्हाला खात्री वाटेल. अस्वस्थ होण्यासाठी पण तुम्ही विचलित होण्याची गरज नाही, कारण अनेक वेळा अशा विचित्र घटना प्रत्येकाच्या आयुष्यात येत नाहीत. देवाची कृपा आता तुमच्या आयुष्यातही अशीच वेळ आली आहे ज्यावर तुमचा लगेच विश्वास बसणार नाही. खरे तर तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मामुळे आता सर्व देवी देवता तुम्हाला साथ देणार आहेत. त्या दैवी शक्तीमुळे तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे, असे चमत्कार घडणार आहेत की ऐकून सर्वांना आश्चर्य वाटेल. याशिवाय मागील जन्मांचे सत्कर्मही देणार आहेत. या जन्मात तुमचा शुभ परिणाम तुमच्या घरात असेल. हे सर्व कसे घडणार आहे याबद्दल कोणतीही नकारात्मकता काढून टाकली जाईल. कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येतात. कधी सुख तर कधी दुःख येतात. पण सुखाच्या दिवसात हिंमत हारता कामा नये. दुःखाच्या दिवसात कोणाचाही अपमान करू नये. तुमचा धीर कोणी वाढवू शकत नाही. देव तुमचं ऐकेल. अशा वेळी तुमच्या आयुष्यात असे काही क्षण येतील जे पाहून तुम्ही घाबरून जाल, पण तुम्ही केलेले चांगले काम तुम्हाला त्यापासून वाचवेल. हे त्रास आणि तुमच्या आजूबाजूला असलेली दैवी शक्ती तुमच्या संरक्षणात्मक कवच म्हणून काम करेल. तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्र असे योग तयार करत आहेत आणि त्यामुळे तुमचे नशीब बदलण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. गेल्या काही दिवसापासून तुमच्या घरात सकारात्मक घडामोडी घडत आहेत असे वाटले आहे. या सर्वांना तुम्ही एक एक करून धडा शिकवित आहात. तुमच्या जीवनात अशा विचित्र घटना घडणार आहेत ज्यांना पाहून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. फक्त भगवंताचे स्मरण करा, त्याच्या चरणी डोके टेकवा, त्याची उपासना करा. मग तुमच्या जीवनात येणारे असे मोठे शुभयोग तुमच्या जीवनाला स्वर्ग बनवायला थोडा वेळ लागणार नाही. तुम्हाला फक्त तुमचा संयम ठेवावा लागेल. येणाऱ्या काळात देव तुमची उपासना करेल. पाठासोबतच तुम्हाला साथ देणाऱ्या दैवी शक्तींची पूजा आणि आभारही मानावे लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्यावर असलेल्या दैवी शक्तींचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे काम करावे लागेल, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहू.
आणि तुम्हाला तुमच्या जीवनात पूर्ण लाभ मिळत राहो. अपूर्ण माहिती घेतल्याने अशा चुका होतात की तुमचे कोणतेही काम बिघडायला लागते आणि तुम्ही विचार करू लागता की आम्ही अशी कोणती चूक केली की जीवनात सर्व काही चांगलेच वाईट होऊ लागते. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत काही महत्त्वाचे उपाय केले पाहिजे. असे करा जेणेकरून तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदेल, तुमचे जीवन आनंदी राहो. यासोबतच तुम्हाला अशा वेळी काही काम करणे टाळावे लागेल, जसे की अशा वेळी कोणालाही पैसे देऊ नका, कारण असे केल्याने तुमचे पैसे अडकून ते परत मिळण्यात अडचण येऊ शकते. कोणतीही मोठी गुंतवणूक करणे टाळावे. घाईघाईत केल्याने तुमचे मोठे नुकसान होऊ शकते आणि एकमेकांसोबत वेळ घालवण्याने तुम्ही एकमेकांच्या गोष्टी समजून घेऊ शकता. यावेळी तुम्हाला तुमच्या नोकरी, व्यवसायात किंवा कोणत्याही कामात खूप यश मिळेल, परंतु तुम्हाला तुमच्या आई-वडिलांचा आदर करणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही समस्या येणार नाही, तुम्हाला काहीही करावे लागणार नाही. येत्या 24 तासात तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे बदल पाहायला मिळतील ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सर्वत्र आनंद होईल. पाहिलेले स्वप्न तुमच्या घरामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने आनंद येऊ लागेल. घरातील प्रत्येक सदस्य जीवनात यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही उल्लेख केलेल्या गोष्टींची काळजी घेतली, तुमच्या कुटुंबात सुख शांती राखली, वडीलधाऱ्यांचा आदर केला तर तुमच्या जीवनात पूर्वीपेक्षा जास्त सुख समृद्धी येईल. कारण कोणत्याही देवता किंवा देवी एकाच ठिकाणी राहतात आणि त्याच व्यक्तीला मदत करतात. ज्याच्या मनात चांगले विचार आणि चांगले आचरण असेल किंवा ज्या घरामध्ये सर्व लोक एकत्र राहतात तेथे सुख शांती असते. म्हणून तुम्ही केलेले चांगले आचरणच तुमच्या जीवनात सुख समृद्धीकडे घेऊन जाईल. तसेच तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्याचे जीवन तुमच्या जीवनात यश आणि आनंदही येईल. घरात रोजचा दिवा लावावा, त्याच्या नावाने नैवेद्य दाखवावा. याशिवाय वागण्यात थोडा बदल करावा, रागावणे टाळावे, विनाकारण खोटे बोलू नये, गरजूंना मदत करावी. यातून तुम्ही दररोज तुमच्या घराजवळील कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊ शकता. दिवा लावावा, हनुमान चालीसा पठन करावी, मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरिबांना अन्न, कपडे किंवा इतर आवश्यक गोष्टी दान करा. हे आवश्यक नाही की तुम्ही तुमचे काम थांबवा आणि जितके पैसे खर्च कराल ते करा. तुम्ही तुमच्या जीवनात सुख समृद्धीचे कारण व्हाल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.